मलकापुरात मोटर गॅरेजला आग,आगीत 13 चारचाकी व स्पेअर पार्ट जाळून खाक, 70 ते 80 लाखांचं नुकसान. मलकापूर बुलढाणा रस्त्यावरील वाकोडी हद्दीतील सानिया मोटर गॅरेजला आज मध्यरात्री 3 ते 4 वाजेच्या दरम्यान आग लागल्याची घटना घडली. या आगीत जवळपास दुरुस्तीसाठी आलेल्या 13 ते 14 चारचाकी वाहने, स्पेअर पार्ट व गॅरेजमधील साहित्य जळून खाक झाली. आगीत 70 ते 80 लाखांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. ही कशामुळे लागली हे सध्या समोर येऊ शकले नाही. दरम्यान मलकापूर तहसीलदार राहुल तायडे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. सानिया मोटर गॅरेज हे शेख इरफान यांच्या मालकीचे आहे.
मग शेख इरफान यांचं सानिया ॲटो गॅरेजला सकाळी 4 वाजता आग लागली. ही आग विझवण्यात आली, पण आतमध्ये 10 ते 12 गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. इथं गॅरेजचं काम केलं जाते. आम्ही इन्शुरन्स कंपनीला सांगून जे गाड्यांचे मालक आहेत त्यांचं जे नुकसान झालं इन्शुरन्स कंपनीकडून देऊ आणि जे दुकानाला आग लागली त्याचं नुकसानची मदत महसूल विभागाकडून काय करता येईल तर ते सुद्धा आम्ही तपासणी करून देऊ. त्यांना FIR दाखल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तसे FIR दाखल होऊन पुढची कारवाई होईल.